नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, 22 तारखेपासून अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार वाऱ्याची परिस्थिती निर्माण होत आहे आणि या चक्राकार वाऱ्या परिस्थितीमुळे महाराष्ट्रात 22 तारखेपासून ते 5 जुलैपर्यंत काही जिल्ह्यात, मोजक्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस एकदम जोरदार नाही काही जिल्ह्यात, परंतु सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. हा अंदाज जवळजवळ मराठवाडा तसे विदर्भ आणि मुंबई, कोकण, गोवा या जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी जिल्ह्यामध्ये कोणत्या भागात चांगल्या पद्धतीने पाऊस पडेल? शेतकरी मित्र, चांगल्या पद्धतीने पाऊस पडेल सध्या तरी जास्त शक्यता खूप कमी आहे, परंतु जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये म्हणजे विदर्भ साईडला 22 तारखेपासून सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे आणि हा पाऊस जवळजवळ 23 मेला देखील, 23 जूनला देखील विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. जळगाव, अकोला, चंद्रपूर, नागपूर, वर्धा या भागामध्ये 22, 23 आणि 24ला देखील पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस जास्त करून पाहिला असता 24 तारखेला विदर्भ साईडला थोडंफार प्रमाण पावसाचे प्रमाण कमी होत आहे, परंतु विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण काही जिल्ह्यात जास्त राहणार आहे आणि नांदेड तसेच लोणार, जालना, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे 24 तारखेला आणि 23 तारखेला देखील या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हाच पाऊस 24 तारखेला बीड, अहमदनगर तसेच पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे आणि बीड, अकलूज, सोलापूर, अहमदनगर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. या सरी 1 वाजल्यापासून 1 ते 4 वाजेपर्यंत, 4 6 वाजेपर्यंत पावसाची सरी येण्याची शक्यता आहे. परंतु नांदेड, पुसद, तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच लातूर, उदगीर, देगलूर, इकडे पाहिला असता अकोला, अमरावती, खामगाव, ते जळगाव या भागामध्ये, नागपूर या भागा, चंद्रपूर या भागामध्ये चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे 24 तारखेला. आणि 25 तारखेला देखील पाहिला असता 25 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये आभाळ ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि परत हा पाऊस 26 तारखेला काही भागातच फक्त पाऊस पडणार आहे, मुंबई, कोकण, गोवा भागामध्ये आणि जळगाव, खंडोबा या भागामध्ये देखील 26 तारखेला थोडाफार प्रमाणात पावसाची शक्यता आहे. तसेच इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु कशाच प्रकारे पावसाची शक्यता नाही. तसेच हा पाऊस 28 तारखेला देखील काही जिल्ह्यात पाऊस राहण्याची शक्यता आहे. नाशिक, पालघर, मुंबई या ठिकाणी पावसाचे प्रमाण हे थोडेफार का होईना पण सातत्याने प्रत्येक दिवशी पावसाचे प्रमाण राहण्याची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाची शक्यता खूप कमी प्रमाणात आहे. परत 30 तारखेला 30 जूनला मुंबई, नाशिक, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सर्वसाधारण जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच अहमदनगर, संभाजीनगर, लोणार, पुसद, तिकडे पाहिलं असता बीड, लातूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज, बारामती या भागामध्ये नॉर्मल पावसाचा सरी येण्याची शक्यता आहे. एकदम नॉर्मल सरी येण्याची शक्यता आहे 30 तारखेला. आणि हा पाऊस परत 1 तारखेला महाराष्ट्रात जवळजवळ मराठवाड्यात हा पाऊस जास्त जोर राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा आणि विदर्भात देखील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती या भागामध्ये, तसेच नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. सर्वसाधारण ते जोरदार पाऊस शक्यता आहे 1 तारखेला. बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाची सरी येण्याची शक्यता आहे 1 तारखेला. आणि परत 2 तारखेला वातावरणात बदल होत आहे आणि 2 तारखेला वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाची शक्यता खूप कमी आहे. फक्त बीडमधील केज, अंबाजोगाई, लातूर तसेच परभणी, हिंगोली, लोणार, संभाजीनगर या भागामध्येच सर्वसाधारण ते जोरदार पावसाच्या सरी रात्री 8च्या टायमाला येण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस 3 तारखेला अशाच प्रकारे पावसाची शक्यता नाही, परंतु वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि हा पाऊस विदर्भ साईडला काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे 4 तारखेला. 4 तारखेला पहाटे विदर्भात नागपूर, वर्धा, भंडारा या ठिकाणी जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसेच चंद्रपूर या भागामध्ये 4 तारखेला एकदम जोरदार पाऊस राहणार. अकोला, अमरावती या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 4 तारखेला. हा पाऊस विदर्भ साईडला 4 तारखेला खूप जोरदार राहण्याची शक्यता आहे. आणि 5 तारखेला देखील पूर्ण विदर्भात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, अकोला, अमरावती, खामगाव, बुलढाणा तसेच नागपूर, वर्धा, गोंदिया या भागामध्ये खूप जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, लातूर, जालना या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे. 5 तारखेला नॉर्मल पाऊस पडण्याची म्हणजे पावसाचा सर्वसाधारण ते जोरदार सरी येण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, मुंबई, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली या भागामध्ये देखील पावसाचा जोर राहणार आहे. अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.